न्यूज येते मला, न्यूज येते काय मला बरं का.
त्यांचा
बर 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 बर.
त्यांचा पेपर आहे.
हा
हो, ते येतं माझ्या व्हॉट्सअपला टाकतात ते.
हो हो. आजचा कार्यक्रम कसा वाटतोय तुम्हाला?
उत्तम उत्तम उत्तम.
हा,
एकच नंबर. डेकोरेशन पण छान केलंय बरं का.
मूर्ती स्थापन झाली.
डेकोरेशन मस्त केलं.
हा काका, तुम्ही काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
होय, डेकोरेशन वाले कोण आहे कुठले?
कार्यक्रम सकाळपासून सुरू आहे. मूर्तीची स्थापना झालेली आहे.
बर
मोरगावचे पंडित लोक वगैरे आले होते इथे, त्यांनी छान कार्यक्रम केला, मनाला समाधान वाटलं.
बर. ओके ओके. माळवाडीचे.
आणि दत्त माळवाडी नाही का, दत्त जयंतीचा कार्यक्रम शनिवारी आहे.
हा हा.
आणि व्यवस्थित डेकोरेशन वगैरे मांडववाले पण छान केले डेकोरेशन.
बर बर. माऊली जय हरी. बर बर. कुठलं आहे भजन मंडळ?
पडवीचे का माळवाडीचे?
पडवी माळवाडीचं भजन आहे. बर बर बर. हा, हे दत्तमूर्ती आहे का आतमध्ये? संगमरमरची दत्तमूर्ती या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे.
त्यांनी
हा.
पूर्वी जी मूर्त होती त्याच्यानंतर आता ही नवीन मूर्त स्थापन करून हा उत्साह आणि त्या आपल्या यवतमध्ये भरपूर मोठा केला आहे, चांगला केला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे भजनी मंडळ बघण्यासाठी आलेलो आहे.
बर बर. मग आता इथून पुढं भजन कार्यक्रम इथं नेहमी होत राहणार.
हा हा,
बर बर.
रस्ता आम्ही येणार काय.
हा. आपल्या परिसरामध्ये आता दत्त मंदिर, हा, दत्त जयंतीचा कार्यक्रम हे प्रत्येक ठिकाणी होत असतो.
लय भरपूर झाले. हा, प्रत्येक पोलीस स्टेशनला आहे, गावात आहे, इथे आहे, वाड्या वस्त्यावर आहे.
हा हा.
आज या ठिकाणी मूर्ती स्थापन झाली, काय वाटतंय तुम्हाला?
आज या ठिकाणी मूर्ती स्थापन झाल्यामुळे आम्हाला फार आनंद झालेला आहे. आम्ही दर गुरुवारी न चुकता या ठिकाणी मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतो आणि आज मूर्तीची प्रतिष्ठापना आहे, त्यामुळे इथे प्रसन्न वातावरण आहे. आणि हे बऱ्याच वर्षापासून हे मंदिर हे केलेलं आहे. इथले जे पाटबंधारे खात्यातले जे कर्मचारी वर्ग असतील, साहेब लोक असतील, आणि दर गुरुवारी न हे करता आणि दररोज पाठपूजा हे चालू असते यांची, सकाळ संध्याकाळ पूजा वगैरे. आणि इथले वातावरण एकदम आनंद वातावरण आहे इथलं.
दत्त जयंतीच्या निमित्ताने ही मूर्ती स्थापन झालेली आहे.
हा, दत्त जयंतीच्या निमित्ताने
तर या पंचक्रोशीतील बरेच भाविक भक्त या ठिकाणी येत असतात.
त्याच्यामुळं हे जागृत देवस्थान आहे आणि लोकांना इथं आल्यानंतर प्रसन्न वाटतं. इथं झाडी वगैरे आणि एकदम शांत वातावरण असल्यामुळे एकदम प्रसन्न वाटतं, मन एकदम भरून येतं इथं आल्यानंतर.
आणि सुरुवातीचं दिसत
मूर्तीबद्दल काय सांगाल?
मूर्ती हे म्हणजे मूर्ती स्थापन केली, मूर्ती एकदम सुबक आहे, प्रसन्न, मूर्तीकडे पाहिल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतंय.
इथं आलो.
ओके.